नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण रोज नवनवीन गोष्टी ऐकत आहोत. आजची नवीन गोष्ट आहे कपटी बगळा. एक बगळा म्हातारा झाला होता आणि त्यामुळे त्याला तळ्यातले मासे पकडायला येत नव्हते. मग आता काय करावं म्हणून त्याला एक युक्ती सुचली. त्याने साधूचे सोंग आणले आणि तळ्याच्या काठी बसून राहिला, अगदी साधूसारखा. एकदा एका माशाला तो म्हणाला, आजवर मी तुमच्या भाईबंधांना अनेकांना मारून खाल्ले, पण मला आता त्याचा पश्चाताप होत आहे. त्या पापाचं काहीतरी प्रायश्चित्त करावं म्हणून काहीतरी चांगलं काम करावं असं वाटते. यावर मासा म्हणाला, बगळे दादा, तुला कोणतं चांगलं काम करावं असं वाटतंय रे? त्यावर बगळा म्हणाला, अरे माशांनो, या तळ्यातलं पाणी लवकरच संपणार आहे. शेतकऱ्यांनी पाट काढायला सुरुवात केली आहे, तेव्हा त्या तळ्यातलं पाणी संपण्याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्या तळ्यात जा. पण तुम्ही दुसऱ्या तळ्यात जाणार कसे? मला असं वाटलं आयुष्यभर मी तुम्हाला खाल्लं, आता तुम्हाला मदत करायला हवी. तुम्हाला त्या दुसऱ्या तळ्यापर्यंत नेण्याचं काम मी करेन. आणि बगळ्याच्या या गोड बोलण्याला सगळे मासे फसले. सगळे मासे हुरळून गेले व दुसऱ्या तळ्यात घेऊन जाण्याची बगळ्याला विनंती करू लागले. मग काय, बगळा तर मनातून खुश झाला. एका एका माशाला चोचीत घेऊन तो दुसऱ्या तळ्यापर्यंत नेऊ लागला. सुरुवातीला त्यांनी काही मासे सुखरूप दुसऱ्या तळ्यात सोडले, त्यामुळे माशांचा त्याच्यावर विश्वास बसला. पण नंतर मात्र हळूहळू बगळ्याने पकडून नेलेले मासे अर्ध्या रस्त्यातच खाऊन टाकले. आणि मग त्या जे मासे उरलेले होते त्या माशांना त्यांची ही चूक कळाली. तात्पर्य, शत्रूच्या गोड बोलण्यावर आपण कधीही विश्वास ठेवू नये, त्यामुळे आपलाच नाश होतो.